त्यांच्या लेखणीतून आज भारत देशाची संपूर्ण व्यवस्था चालते.
ते उलटी प्रक्रिया करावं लागेल. जो काही व्यायाम असेल तो केला तर काय म्हणजे निश्चितचपणे तुमची पाठदुखीसुद्धा कमी होईल. आणि जे काय स्मरणशक्ती वाढवण्यासाठी जरी म्हटलं, हा योगाचा सुद्धा फायदा होऊ शकतो. परंतु लोकांना हे माहीत नसल्यामुळं त्याच्यामध्ये प्रचलित जे काय म्हणजे त्यांचे मानसिकदृष्ट्या त्यांना माहीत नसल्यामुळं यामध्ये आपल्याला अडथळे येत आहे. आणि घर घर योगा, घर घर नॅचरोपॅथी हे जायला पाहिजे, एवढेच माझे म्हणणे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो.
आज अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील टाकरखेडा मोरे येथे एक ऐतिहासिक योगाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि हे आयोजन मानवसेवा पॅरामेडिकल कॉलेज, मानवसेवा विकास फाउंडेशनद्वारा संचालित च्या माध्यमातून करण्यात आलं असून एक ऐतिहासिकच मानलं जात आहे. भारतातील अनेक राज्यातून इथे योगा प्रात्यक्षिक येत आहे. या संदर्भात आपल्याला डॉक्टर नंदकिशोर पाटील या विषयावर बोलणार आहे.
नमस्कार, मी नंदकिशोर पाटील. योग आणि निसर्गोपचाराचं याआधी आम्ही 4 संमेलन घेतले आहेत. हे 5वं संमेलन आहे आणि 5व्या संमेलनामध्ये आम्ही 5 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये 4 दिवस योगा आणि निसर्गोपचारावर सत्र आहेत, जे सकाळी 6 वाजतापासून तर रात्री 10पर्यंत चालणार आहेत. मध्ये नॅचरोपॅथीचं भोजन असं बरेच कार्यक्रम आणि बरेच वक्ते, जवळपास 40पेक्षा जास्त वक्ते या सगळ्या कार्यक्रमांसाठी येत आहेत. सोबतच आपण एक दिवसाचं म्हणजे 3 तारखेला, 3 फेब्रुवारीला आपण म्हणजे 5व्या दिवशी आपण एक योगाची राज्यस्तरीय कॉम्पिटिशन स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये वयवर्ष 8 ते वयवर्ष 100पर्यंत कोणत्याही वयापर्यंत व्यक्ती येऊ शकतात आणि आपलं योगा सादरीकरण करू शकतात. प्रत्येक गटाला 5-5 आपण मेडल ठेवलेले आहेत आणि त्याचं बक्षीस वितरण त्याच तारखेला म्हणजे 3 तारखेलाच होणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी किंवा जास्तीत जास्त नागरिकांनी याला सहभाग नोंदवावा हे आयोजकांकडून आपण विनंती करतोय. आणि आज या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन प्रदीपजी देशमुख साहेब यांच्यातर्फे झालं आहे, जे अंजनगाव सुर्जी तालुक्याचे तालुकाध्यक्ष आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे. त्यांचे आपण दोन शब्द ऐकूयात.
आज ज्यांनी उद्घाटन केलं ते आजच्या या जो ऐतिहासिक एक छोट्याशा गावात म्हटलं तरी चालेल, एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. ऐतिहासिकच म्हणावं लागेल. पूर्ण भारतातून इथं विद्यार्थी येत आहे, योगा शिकणार येत आहे, सर्व वयोगटातील इथं सहभाग घेऊ शकतात. पुण्यावरून काही मंडळी इथं आलेली आहे. म्हणजे एक अमरावती शहरात असे किंवा इतरही राज्यात कार्यक्रम होतात, पण एका गावात नंदकिशोर पाटील यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या संदर्भात आपलं काय मत असेल?
योगा ही भारताने जगाला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे.
आज पूर्ण जगात योगाचं महत्त्व सर्वत्र कळलेलं आहे. त्यामुळं योगाचे उपासक आज फक्त देशापुरतं मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय त्याला ख्याती मिळाली व त्याचं आज प्रत्येकजण तुम्हाला त्याचा उपचार करताना सुद्धा दिसत आहे. कोणतीही व्याधी किंवा बिमारी होण्यापेक्षा ती न होऊ देणे याकरता योगा व निसर्गोपचार करणं फार आवश्यक आहे. निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेला आहे, फक्त आपल्याला त्याचा योग्य वेळी उपयोग करता आला पाहिजे व त्याकरता आपल्याला जो थोडासा वेळ काढायचा आहे तो जर आपण आपल्या स्वतःकरता दिला तर दवाखान्यात जो समजा 1 ते 2 दिवस आपण घालवतो त्यापेक्षा रोज अर्धा तास जर आपल्या आयुष्यातला आपण स्वतःकरता दिला तर दवाखान्यात जाण्याचं कामच पडणार नाही. डॉक्टर पाटील यांनी आज ह्या जो अभूतपूर्व असा एक इथं राष्ट्रीय कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, कारण यामुळं सर्व या नवीन पिढीला एक प्रेरणा मिळेल व ज्यामुळं त्या प्रेरणेतून आज इथं एक पिढी घडण्याचं काम होत आहे. इथला प्रत्येक शिक्षक हा प्रत्येक गावात जाऊन त्या गावाला एक सुसंस्कृत व सभ्य संस्कृती देण्याचा प्रयत्न करेल व निरोगी भारताची निर्मिती होईल. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
आपल्यासोबत मानवसेवा परिमंडल कॉलेज जे प्राध्यापक आहे ते या विषयावर शिकवतात आणि इथून काही विद्यार्थी घडणार या संदर्भात ते बोलणार आहे. काय योगाच्या गोष्टी असेल, काय शिक्षण द्याल आणि इथून जाणारे शिक्षक तयार होणार काय?
हो, बिलकुल. सगळ्यात आधी मी हे सांगू इच्छितो की आपलं एक पाचवा जे एक योगा आणि नॅचरोपॅथी संमेलन इथे आयोजित केलं आहे आपण. यात आपण सगळे प्रकारचे चिकित्सा शिकवणार आहोत आपण, जे योगा आणि नॅचरोपॅथीशी रिलेटेड राहील. आणि जसं की मी सांगितलं आहे की आमचं एक मिशन आहे हर घर नॅचरोपॅथी, कारण की आजच्या युगात या नॅचरोपॅथीची खूप आवश्यकता आहे, योग आणि दोन्ही नॅचरोपॅथीची पण, कारण की आजार खूप वाढत आहे आणि काही औषधींचा खूप दुष्परिणाम होत आहे. तर ही जे एक चिकित्सा आहे ते ड्रगलेस थेरपी आहे, म्हणजे याचा कुठलाही दुष्परिणाम नाही. म्हणजे आपलं परिवार, आपलं देश यांचा विकास होईल आणि आर्थिक जी व्यवस्था आहे ते पण सुदृढ होईल. आणि आता काही दिवसाआधीच म्हणजे काही महिन्याआधीच आम्ही महाराष्ट्र योग संघ यांशी जुळलो आहे.
योग शिक्षक संघ.
तर आमच्या सगळ्यांचा एकच उद्देश आहे की घरोघरी नॅचरोपॅथी पोहोचला पाहिजे, त्याचा प्रचार प्रसार व्हावा. जसं महात्मा गांधीजींनी या चिकित्सेचा सुरुवात केली होती भारतात, तसंच त्यांच्या एक उद्देशाला, त्यांचं ते एक एम होतं, त्यालाच आम्ही सपोर्ट करतो आहे. आणि आमची पण तेच एक प्रयत्न आहे की प्रत्येक घरोघरी नॅचरोपॅथी गेली पाहिजे, प्रत्येक व्यक्ती स्वस्थ असलं पाहिजे आणि जेव्हापर्यंत व्यक्ती स्वस्थ राहणार नाही त्याचा विकास होणार नाही आणि प्रत्येक व्यक्तीचा विकास म्हणजे आपल्या देशाचा विकास आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी या संमेलनामध्ये सहभागी व्हावा. त्यासोबतच आपण यावर्षी पहिल्यांदा राष्ट्रीय, सॉरी, स्टेट लेवल राज्यस्तरीय योगा कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. तर त्याचा पण एकच उद्देश आहे की घरोघरी योगाचा प्रचार व्हावा, घरोघरी योगाचं जे महत्त्व आहे ते पोचावा. तर जेवढी तरुण पिढी आहे, जेवढे वयस्कर आहे किंवा रिटायर्ड पर्सन आहे, याचं कुठल्याही एजचं मर्यादा नाही, कुठल्या क्वालिफिकेशनची गरज नाही, कुठलाही व्यक्ती इथे सहभागी होऊ शकतो. ही खुली स्पर्धा आहे, तर सगळ्यांनी त्या स्पर्धेत पण सहभागी व्हावा आणि आमचं जे एम आहे हर घर नॅचरोपॅथी त्यात सहभागी व्हावा.
एक विषय असा आहे की एक ऐतिहासिक आपण काही कार्यक्रम घेत आहे, यानंतर काही आपलं आयोजन असेल का या संदर्भात हा उत्सव झाल्यानंतर?
बघा, दरवर्षी आमचं योगा आणि निसर्गोपचाराचा कॅम्प असतो. 5 वर्षापासून आम्ही करत आलो आहे. आता दरवर्षी ते असणारच आहे, आहेच. म्हणजे ते ही जी परंपरा आहे ही सतत पुढच्या वर्षी 6वं असेल, त्याच्या पुढल्या वर्षी 7वं असेल, असं हे सतत संमेलन असणार आहे.
एक डॉक्टर नंदकिशोर पाटील यांनी एक उत्साहवर्धक जिल्ह्यात एक नवीन योगाचं एक नवीन युग आणलं आहे, योगाची गरज आहे, या विषयावर शासन प्रशासन पूर्ण मेहनतीने काम करत आहे आणि हा विषय घेऊन डॉक्टर नंदकिशोर पाटील यांनी आता हे मोठे कार्यक्रम आयोजित केले आहे. या माध्यमातून यांच्या कॉलेजमधून म्हणा किंवा ह्या भागातून एक नवीन डॉक्टर बनेल आणि योगाची शिक्षा घेऊन डॉक्टर बनेल आणि योगामुळे अनेक जे व्याधी होत आहे शरीरात त्या दुरुस्त होतील असं येथील संपूर्ण आयोजकांनी यावेळी सांगितलेलं आहे.